राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर यांच्या पावनभूमीत असणाऱ्या धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या काळ्याच्या वाडी या गावी, या बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर येथील बहादर जनता माधवजी तात्या निर्मळ यांना नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवले सरळ राहणार नाही. कारण अत्यंत शांत, संयमी व सर्वसामान्य आणि गोरगरिबांचा हाकेला व मनुष्य धावून येणार आहे. धारूर तालुक्याचे सुपुत्र मनुष्य माधव तात्या निर्मळ यांच्याकडे पाहिलं ते आणि आपल्या वडिलांनी माधवजी अण्णा निर्मळ यांनी कमराली माणुसकीच्या शिदरे त्यांची ठेवशने त्यांचे विचार सर्वसामान्य पोहोचवणे एक आदर्श व्यक्तिमत्व अनुसरे माजलगाव विधानसभेमध्ये नावारूपास आलेला आहे. साहेब, आपल्याला नक्कीच माजलगाव माजलगाव मतदारसंघातील अठरा पगड जाती जमातीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नक्कीच पोहोचवणार. येथील भारतात जनतेने जर आपल्याला माजलगाव विधानसभेचे आमदार म्हणून पाठवले आणि हा भाग गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित असल्यामुळे येथील जनतेने जर आपल्याला नक्कीच आमदार म्हणून संधी दिले तर हा भागाचा विकास करून सुजलाम सुफलाम आणि विकासाची गंगा आणून आपण दाखवाल का?
निश्चित आज या ठिकाणी गेल्या पाच महिन्यापासून लोकसभेच्या निमित्तानं या माजलगाव मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या या जिल्ह्याच्या नेत्या आणि महाराष्ट्राच्या नेत्या, लोकप्रिय लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या लोकसभेचा प्रचार मी संबंध जिल्हाभरामध्ये केला. या ठिकाणी आदरणीय ताईंच्या पाठीमागं जिल्ह्यातील सर्व ताकद उभा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आज आपण पाहतो या बीड जिल्ह्याचं आणि या महाराष्ट्राचं चित्र. आज हे चित्र पाहत असताना अत्यंत खरं म्हणजे वाईट वाटतं. या या स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली आणि आज आपण पाहतो, आज आपण जातीपातीमध्ये या ठिकाणी विभागल्या जात आहेत. खरं म्हणजे हे आपलं दुर्दैव आहे. गेल्या एक वर्षभरापासून आपण या ठिकाणी पाहतो जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये होतंय. खऱ्या अर्थानं हे झालं नाही पाहिजे. सर्व जाती धर्मांना या ठिकाणी सोबत घेऊन आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. निश्चित या माजलगाव मतदारसंघाचा एक कार्यकर्ता म्हणून आपण जर या माजलगाव मतदारसंघातील जनतेनं मला संधी दिली तर निश्चित हा माजलगाव मतदारसंघ देशामध्ये एक नंबरला आणल्याशिवाय मी राहणार नाही आणि सर्वसामान्य वंचितापर्यंत या ठिकाणी या विकास त्या ठिकाणी मी पोहोचल्याशिवाय राहणार नाही.
सदरे माधव तात्या निर्मळ म्हणतात की माझा पक्ष म्हणजे या माझा पक्ष म्हणजे या बीड जिल्ह्याच्या आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे, पालकमंत्री धनंजय मुंडे आणि येथील बहादर जनता असल्यामुळे नक्कीच मला आमदार म्हणून संधी दिले तर मी नक्कीच या भागाचा विकास करू शकेल, सोन्याचे दिवस आणि अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकर माहिती देताना माझा विधानसभेबद्दल इच्छुक असणारे माधव तात्या निर्मळ लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.
धन्यवाद.